अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत kasuri methi shankarpali. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यानंतर kasuri methi, पांढरे तीळ, ओवा, मीठ, हळद, लाल तिखट, तेल आणि पाणी. तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात आधी आपण मैदा एका परातीमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आता आपण kasuri methi घालून घेऊयात. इथं मी 2 चमचे kasuri methi घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. kasuri methi जर जास्त घातली तर आपल्या शंकरपाळ्या कडवट लागतात. त्यानंतर पांढरे तीळ, ओवा, ओवा इथं आपल्याला थोडासा क्रश करून घालायचा आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि चवीनुसार मिरची पूड. तुम्हाला जसं तिखट हवंय त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकताय. तर इथं आता आपण हे कोरडंच मिक्स करून घेऊयात. तर इथं आता आपले कोरडे मसाले मिक्स झालेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये 4 चमचे तेल घालून घेऊयात. इथं आपल्याला कच्चंच तेल वापरायचं आहे, मोहन करायचं नाहीये. तर आता आपण पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर इथं आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत चपातीची कणिक जशी मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. पाणी एकदम जास्त घालायचं नाहीये, नाहीतर आपलं मग पीठ पातळ होतं. थोडं घट्टसर असं पीठ मळायचं आपल्याला.
तर इथे आता आपला पिठाचा गोळा मळून झालेला आहे. तर ह्याला थोडंसं तेल लावून एक 10 मिनिटं ठेवून घेऊयात. तर इथं आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. तर आता आपण शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या आहेत. त्याचसोबत मी इथं शंकरपाळी तळण्यासाठी गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात, म्हणजे आपल्या शंकरपाळी लाटेपर्यंत आपलं तेल तापलं जाईल. तर इथं आता आपण या कणकीमध्ये चपाती एवढा गोळा घेऊन याची पातळ अशी चपाती लाटून घेऊयात. तर इथं मी लाटाना लावण्यासाठी थोडासा मैदा घेतलेला आहे. तर हा आपण गोळा याच्यामध्ये डीप करून याची चपाती लाटून घेऊयात. याची आपल्याला पातळ अशी चपाती लाटायची आहे. तर इथं आता आपली पातळ अशी चपाती लाटून झालेली आहे. तर आपण आता याच्या शंकरपाळ्या कापून घेऊयात. त्यासाठी मी इथं चिरणं घेतलेलं आहे. तर आपल्याला याच्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आता आपण ह्या शंकरपाळ्या तळून घेऊयात.
तर इथं आता आपण ह्या हळूवार हलवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय इथं आपल्या शंकरपाळ्या छान अशा फुललेल्या आहेत. तर ह्या आपण लो हीट वरती तळून घ्यायचे आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपल्या शंकरपाळ्या छान अशा तळलेल्या आहेत. तर आता आपण ह्या काढून घेऊयात. इथं मी चाळणीमध्ये काढून घेते, त्यामुळे आपलं तेल याच्यातील पूर्णपणे नितळलं जाईल. तर मैत्रिणींनो, इथं आता आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण या सर्विंग डिश मध्ये काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्या कसुरी मेथीच्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर आजची ही सोपी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.